या प्रकारे हन्ना गर्भवती झाली व दिवस पुरे होऊन तिला पुत्र झाला. हा परमेश्वराने परमेश्वराकडे मागितला असे म्हणून तिने त्याचे नाव शमुवेल ठेवले. Praise the Lord. Hallelujah. आज या वचन जे आपण जे वाचलं, या वचनामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, हन्ना जी आहे, हिची कूस जी आहे, परमेश्वराने काय केली ती, हिची कूस काय परमेश्वराने काय केली ती बंद केली ती. Praise the Lord. बऱ्याच वेळा आपल्या जीवनामध्ये आपले काही आशीर्वाद, प्रेज the Lord, परमेश्वर अडवून ठेवतो. Praise the Lord. बऱ्याच वेळा आपले काही आशीर्वाद परमेश्वर अडवून ठेवतो का? जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये आपल्याला गांभीर्य येत नाही, ते त्या काही गोष्टींचं गांभीर्य येण्यासाठी बऱ्याच वेळा आपल्या जीवनामध्ये आपल्याला आशीर्वाद मिळण्यासाठी उशीर लागतो. Praise the Lord. आपल्या जीवनामध्ये तिला पाहायला मिळतं, हन्नाला तर मुलं बाळ नाही झाली, पण पनिन्नेला झाली. पनिन्ना तिची सवत, तिला मुले बाळे झाली, तिला मुले मुले बाळे झाले. आणि अं, तिला आपल्याला एक पाहायला मिळतं त्याच्यामध्ये की तिला मुले बाळे झाले आणि तिला काय करी पनिन्ना हन्नेला चिडवे. Praise the Lord. हा एक पार्ट त्या ठिकाणी होता. परंतु दुसरा पार्ट परमेश्वराने काय केलं, तिचा पती एल्काना जो आहे तिच्यावर खूप प्रेम करे आणि जेवढा वाटा तो पनिन्नाला दे त्याच्यापेक्षा दुप्पट आशीर्-, आशीर्वादाचा वाटा तो हन्नेला देतो. Praise the Lord. प्रियांनो, जेव्हा आपण दुःखामध्ये असतो, जेव्हा आपण संकटामध्ये असतो, जेव्हा आपण अडचणीमध्ये असतो, प्रेज the Lord, मला तुम्हाला सांगू द्या, देवाची करुणा आपल्यासाठी डबल काम करते. Praise the Lord. Double परमेश्वराची करुणा आपल्यासाठी काम करते. म्हणून देवाचं वचन सांगतं, दुःखात परमेश्वर आपल्या अधिक जवळ आहे. Praise the Lord. देवाला धन्यवाद. प्रियांनो, आपल्या जीवनामध्ये जर परमेश्वराने दुःख ठेवले, काही गोष्टी जर अडवल्या, तर हे उपवासाचा समय आहे. जोपर्यंत परम-, जी परमेश्वरा पुढे गेली नाही, ती नित्य परमेश्वरा पुढे जात होती. या सर्व गोष्टीमध्ये त्या हन्ना आणि पनिन्ना या दोघींचे कंटिन्यू, ती कंटिन्यू तिला चिडवत असे, ती कंटिन्यू रडत असे, पण ती परमेश्वरापुढे गेली नाही. Praise the Lord. परंतु ज्यावेळेस ती मनस्वी, प्रेज the Lord, तिने काय केलेलं आहे, तिने देखील अन्नोदक त्यागलेला आहे. Praise the Lord. तिने अन्न सेवन करण्याचं त्याग त्यागलेलं आहे आणि ती उपासामध्ये, हालेलुया, उपासामध्ये परमेश्वराच्या समोर गेलेली आहे. Hallelujah Jesus. उपासामध्ये ती परमेश्वरासमोर गेली आणि परमेश्वरासमोर जाऊन ती अशी रडली. तिथं फक्त दोनच व्यक्ती होत्या. Praise the Lord. तिथं पाठीमाग याजक बसलेला होता, पण त्या याजक देखील अदृश्य झाला. हन्नेसाठी आपल्याला पाहायला मिळतं, हन्नेला याजकाची पर्वा नाही, तिथं बसलेल्या लोकांची पर्वा नाही, काहीच पर्वा नाही. तिला फक्त दोन गोष्टी, ती आणि तिचा परमेश्वर. Praise the Lord, praise the Lord. प्रियांनो, हा जो उपवासाचा वेळ आहे, उपवासाचा वेळ, उपवासाचा समय आपल्याला स्वतःला रिक्त करून, आपल्याला हे नाही बघायचं माझ्या आसपास कोण आहे, आपल्याला हे नाही बघायचं माझ्या साईडला काय चालू आहे, आपल्याला हे नाही बघायचं माझ्या जीवनात काय चालू आहे, आपल्याला हे नाही बघायचं काय घडत आहे, आपल्याला हे बघायचंय मी परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये आलेलो आहे. Praise the Lord. मी परमेश्वर, त्यावेळेस आपल्याला काय करणं गरजेचं आहे? Surrender to God. Surrender yourself to God. Praise the Lord. आपल्याला स्वतःला देवाच्या हातामध्ये सुपूर्द करून द्यायचं आहे. Praise the Lord. Hallelujah. जेव्हा अशा काही गोष्टी आज आपल्या जीवनामध्ये बंद पडलेल्या असतील, अशा काही गोष्टी परमेश्वराने आशीर्वाद देऊ केलेल्या आहेत, परंतु ते आशीर्वाद अजून आपल्याला मिळत नाहीये, तर प्रियांनो, परमेश्वराने कुठंतरी त्या गोष्टी अडवलेल्या आहेत. Praise the Lord. आपल्याला परमेश्वरासमोर त्या गोष्टी परमेश्वराला मागायच्या. या उपवास प्रार्थनेमध्ये तुम्ही आणि परमेश्वर, प्रेज the Lord, ह्या ह्या दोन एंटिटीज फक्त राहिल्या पाहिजे. Praise the Lord. आपण ते मागा परमेश्वराला, त्या गोष्टी मागा परमेश्वराला, मनस्वी त्या गोष्टीमध्ये परमेश्वरा समागमी जा. Praise the Lord. हा एक प्रार्थनेचा खूप अप्पर लेवलचा प्रकार आहे, जिथं फक्त तुम्ही आणि परमेश्वर. Praise the Lord. पण तुम्हाला माहिती आहे, जोपर्यंत अशा वेळेस आपल्याला काय व्हावं लागतं, परमेश्वराची करुणा भाकून आपल्याला ढसा ढसा रडावं लागतं परमेश्वरापुढे. Praise the Lord. प्रियांनो, आज जर तुम्हाला परमेश्वरापुढे रडावं लागत आहे ना, तर रडा. Praise the Lord. कारण देवाचं वचन सांगतं, जे रडत रडत पेरतील ते हसत हसत कापणी करतील. Praise the Lord. Praise the Lord. आज आज आपल्या जीवनामध्ये परमेश्वराला धन्यवाद देऊया की परमेश्वरा, आज तो मला उपवास प्रार्थनेचा समय दिला. उपवास प्रार्थनेच्या समयामध्ये आपण रिक्त होतो परमेश्वरामध्ये. उपवास प्रार्थनेच्या वेळेस आपण स्वतःला रिक्त केलं पाहिजे. आपण या जगामध्ये कुठे असो, आपण काही काम करत असो, पण त्यावेळेस आपल्याला काय करणं गरजेचं आहे, ह्या एक वेळ आपल्याला देवासाठी आपल्याला वेगळं करणं गरजेचं आहे. Praise the Lord. आपल्याला हा एक वेळ देवासाठी द्यायचा आहे प्रियांनो. चला, देवाच्या नावाला धन्यवाद देऊया. आज या समयामध्ये आज परमेश्वर आपल्याला हन्नेच्या उदाहरणातून बोलत आहे. Praise the Lord. आपण ज्यावेळेस देवासमोर स-, समागमी असू, नाही समजणार इतरांना, कदाचित नाही समजणार. देवाचा दास होता, पण देवाच्या दासाला पण नाही कळलं. Praise the Lord. आपल्याला पाहायला मिळतं प्रियांनो, आज आपल्याला देवा समागमे, देवाच्या सहाय्य समोर आपल्याला बसणं आहे, आपल्याला देवासमोर काही गोष्टी मागणं आहे, आपल्या परिवारासाठी, आपल्या मंडळीसाठी, आपल्या, अ, घरासाठी, आपल्या, अ, नातेवाईकांसाठी, आपल्या शेजारी पाजाऱ्यांसाठी, आप्तेष्टांसाठी, आपल्या देशासाठी, प्रेज the Lord, आपल्या राज्यासाठी, आपल्या शहरासाठी आपल्याला मागायचं आहे. Praise the Lord. देव म्हणतो मागा म्हणजे तुम्हाला दिलं जाईल. आज मागा, झगडा त्या गोष्टीसाठी. प्रियांनो, आज तुमच्यासाठीच नाही, आज इतरांसाठी सुद्धा आपल्याला झगडायचं आहे. Praise the Lord. इतरांसाठी सुद्धा आपल्याला देवाला मागायचं आहे. देवा सहाय्य कर. Praise the Lord. Praise the Lord. आपल्याला देवाला मागायचं आहे. प्रभू अन्याय नाहीये, तो अन्याय नाही करणार. देवाला मागा. Praise the Lord. मागा, तो तुम्हाला राष्ट्र वतना दाखल देण्यासाठी देखील तयार आहे. Praise the Lord. पण आपण मागत नाही. Praise the Lord. आपण मागत नाही, आपल्याला मागण्याची पद्धत माहित नाही. Praise the Lord. या दिवसामध्ये सकाळ आणि संध्याकाळ या गोष्टीमध्ये आपल्याला मागण्याची पद्धत परमेश्वर शिकवते. Praise the Lord. काल पाहिलं आपण आपल्या पापामुळे, आपल्या चुकांमुळे, काल संजीव पास्टरांनी ज्यावेळेस घेतलं त्यावेळेस आपल्याला पाहायला मिळालं लोकांनी काल त्या ठिकाणी समर्पण केलं. Praise the Lord.
लोकांनी काल त्या ठिकाणी समर्पण केलं. जे पिंकीताई काल रडून प्रार्थना करत होत्या त्या, अं, त्यां-, त्यांना काल परमेश्वराने तोडलं. Praise the Lord. परमेश्वराने काल त्यांना तोडलं प्रियांनो. असं तुटा. Praise the Lord. मी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत देवाचं वचन सांगतं, जोपर्यंत गव्हाचा दाणा मरत नाही तोपर्यंत पुष्कळ फळ देत नाही. Praise the Lord. प्रियांनो, मरणं गरजेचं आहे. आपल्या आत्मिक, अं, जीवनामध्ये आपल्याला, अं, आपल्याला ते त्रास आपल्या जीवनामध्ये आपल्याला झाला पाहिजे. काय त्रास झाला पाहिजे आपल्या आत्मिक जीवनामध्ये? आपल्याला त्रास झाला पाहिजे की मी चुकलेलो आहे, Praise the Lord. मी पडलेलो आहे, माझ्याकडून चूक झालेली आहे. आपल्याला ज्यावेळेस अशा पद्धतीनं आपण देवाला समर्पण करू, Praise the Lord, समर्पण करू आणि जेव्हा आपण प्रार्थना करू ना प्रियांनो, तेव्हा परमेश्वर आपल्याला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. Praise the Lord. म्हणून परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देऊन आपल्याला त्याला पाहायला मिळतं. परमेश्वरा परमेश्वराची करुणा भाकून परमेश्वर पुढून निघाली. देवाच्या दासाने तिला सांगितलं, जा सुखाने जा, इस्रायलाच्या देवाकडे जे तू मागणे केले आहेस ते तुला देऊ. Praise the Lord. देवाचा दास डिलिव्हरन्सचं काम करतो फक्त. Praise the Lord. देवाच्या दासाचं काम डिलिव्हरन्स आहे, डिलिव्हरी देण्याचं काम परमेश्वराचं आहे. Praise the Lord, praise the Lord. देवाचा दास फक्त मीडिया आहे. Praise the Lord, आशीर्वादासाठी. आणि पण परमेश्वर सर्व गोष्टी देणार आहे. Praise the Lord. परमेश्वराने त्या ठिकाणी तिला आशीर्वाद केला ना, आपल्याला तिला पाहायला मिळतं की परमेश्वराने तिच्या पतीने त्यावेळेस तिला जाणलं ती. त्यानंतर तिने जर घरी जाऊन काय केलेलं आहे, सगळ्यात पहिले म्हणजे मग त्या स्त्रीने परत जाऊन अन्न सेवन केले व त्यानंतर तिचा चेहरा उदास राहिला नाही. Praise the Lord. जो उपासामध्ये राहतो, प्रेज the Lord, त्याचा चेहरा उदास परमेश्वर राहू देत नाही. Praise the Lord. आज आपण सर्व उपासात आहोत. कोणाला वाटलं मला खूप थकवा आला? Praise the Lord. मला नाही वाटत आपल्यातील कोणालाही थकवा आला असेल. Praise the Lord. परमेश्वराने थकवा येऊ देणार, मला तर नाही आला. Praise the Lord. मला तर नाही आला. मी परमेश्वराला धन्यवाद देतो की एनर्जी परमेश्वराने बरकरार ठेवलेली आहे. Praise the Lord. मी तर तुम्हाला सांगतो, देवाची कृपेने दोन दिवस तर असा उपवास झालेला आहे, पाणी सुद्धा घ्या-, घेतलेलं नाहीये. Praise the Lord. तर परमेश्वर धन्यवाद की संध्याकाळपर्यंत परमेश्वराने त्या उपवासामध्ये जायला परमेश्वराने सहाय्य केलं. देवाच्या नावाला धन्यवाद देऊया. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं एकोणाविसाव्या वचनामध्ये परमेश्वराने तिची आठवण केली. या प्रकारे हन्ना गर्भवती झाली व दिवस पुरे होऊन तिला पुत्र झाला. हा परमेश्वराकडे मागितला असे म्हणून तिने त्याचे नाव शमूएल असे ठेवले. Praise the Lord. Hallelujah. तेव्हा जेव्हा परमेश्वराकडून प्राप्त होतो ना, आपण देवाच्या नावाचा जय जयकार करत देवाकडे तो तिने पुत्र तर मिळाला, पण तिने नवस जो केला होता अकरा वचनामध्ये, तो नवसही तिने पुढे पूर्ण केलेला आहे की तो पुत्र होईल तो मी तुझ्या सेवेसाठी देईल. आणि तिने तो पुत्र त्या ठिकाणी देवाच्या सेवेसाठी दिला आणि तोच आपल्याला पाहायला मिळतं इस्रायलाला चालवणारा याजक पुढे बनलेला आहे. Praise the Lord. संदेष्टा पुढे बनलेला आहे. शमूएल हा खूप देवाला भिवून वागणारा आणि देवाच्या वचनाप्रमाणे चालणारा असा सेवक बनलेला आहे. Praise the Lord. म्हणून चला आपण देवाच्या नावाला धन्यवाद देऊया की परमेश्वराने अशा पद्धतीचं व अशा पद्धतीने आपल्याला सहाय्य केलं. आज अशा पद्धतीनं आज देवाच्या, अ, स-, चरणामध्ये आपल्याला चालणं गरजेचं आहे. म्हणून चला आपण आजचा दिवस सर्व परमेश्वराच्या न-, हातामध्ये देऊया. जे वचन दिलं त्यासाठी आपण परमेश्वराला धन्यवाद देऊ. धन्यवाद परमेश्वर. हालेलुया.